माका वाटतं आता माका डॉक्टरकडे जावचं लागतला. तर अशा प्रकारचा नेरड असता बघू शकताय तुम्ही. आणि करणला पण गावला. मी आता काठी मारून काढलंय.
ही
तर आता आमका नेरडा दिसली वाटेक, तर ही काठी घेतलाय आणि काठीन काढूया. त्या बाजूक पण भरपूर लागली आहेत त्या टिक्कीवर. आता मी चढतोय त्याच्यावर आणि ह्या झाडावर चढणं जरा रिस्की आहे, तरी पण आपण चढूया. नमस्कार मंडळी, मी kunal sawant swargatlo kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. सडेकुडळे, चौकुळ आणि आंबोली या भागामध्ये नेरड म्हणून एक जंगली फळ गावतात, तर त्याच्यापासून वेगवेगळे रेसिपी बनवू गावतात. तर त्या फळ आज आपण आणूक जातलो जंगलामध्ये. तर आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर आता आम्ही आमच्या एरियामध्ये इलो, गेळे बस झाला, चला या. आता आपणाक शंभर टक्के नेरडा गावतली आहेत, कारण आमच्या एरियामध्ये त्या बाजू गावतातच. अजून आमचा एरिया चालू नाही जाऊ का हो, अजून सिंधुदुर्गचोच हा. चला अर्ध्या वाटेवर पोचलो आणि भूक पण लागली, तर त्यामुळे आता आम्ही जेवण घेतो, कारण चौघं पण आम्ही दमलो आणि सोबत आम्ही जेवण पण आणलेलं, जेवण आणि पाणी. तर आता जेवूया आणि त्यानंतर मग पुढच्या प्रवासाक सुरुवात करूया. नेरडा आमका गावतली आहेत, त्यामुळे व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण मजा येतील या पुढच्या पुढच्या प्रवासात. दम लागलो काय? सोड रे. ही पिशवीतनं भाकरी आणलेलो, भाकरी पाणी आणि म्हैशाकाव पिशवीतच बांधलेलो.
मी नाही बाबा पिशवीत, मी असं चलत दिलं माझ्या पायाने. पाय दिसत हे बघ
पाय दिसेनात नाही रे, पाय दिसेनात अजून तरी नाही दिसत, नाही पायच दिसेनात अजून पण, <laughs> पायच नाहीत नाही रे तुका.
बघ हे बघ. हा दिसत पडलं इथून झाली ओपन आपल्या. आता आता भाकरी घ्या, भाकरी घ्या.
हम्म. तर भाकरी अशी गुंडाळून आणलेली,
फडको गावक नाही त्याच्यामुळे आपण ह्याच्यात घातलेलो.
हा फडको गावक नाही त्यामुळे भाकरी अशी गुंडाळल्यान.
हा
आणि याच्यामध्ये ही काळी जी दिसतात तर ती नाचण्याची भाकरी हा, आणि एक तांदळाची भाकरी पण हा. आणि ह्या जा बनायला आता सुकटा म्हणजेच गोलमो, गोलमो म्हणजेच झिंगे अशा प्रकारचे बनवलेले आहेत.
सुट्टा.
आता घ्या.
कसा लागता सुकटा आणि भाकरी?
मस्त.
मस्त ना?
कुक आपलो करण.
हम्म, करणने बनायला.
एक नंबर बनवला.
हम्म, शेवटी तुझो मित्र ना.
मग
हात धुतोय? अरे गोरो झालंच नाही. फेअर अँड लवली लावची सोडली आणि त्यामुळे गोरो झालो एकदा.
एकदम थंडगार पाणी मस्त.
हम्म, झऱ्याचा पाणी हा.
हम्म.
तर आता आमका नेरडा दिसली वाटेक, तर ही काठी घेतलाय आणि काठीन काढूया, कारण वरती आहे जरा. हे बघा.
ओ.
थांब थांब,
बारीक.
भरपूर पडले.
अरे माका ढेग रे माकडा गावला.
अरे माकडा नाही देणार.
खराब हा.
दाखव रे कैरी, दाखव ना, भरपूर पडली आहेत.
गावली.
थांब तरी आधी काढतो, गोळा तरी करतो.
म्हैशा गावली की रे म्हैशा दाखव.
तर हे बघा, थोडंसं पिकलं आहे, जास्त पिकवत नाही अजून,
अशी आहे.
हम्म.
तरी पण खाऊया.
मी जायचं जाऊनच काढणार आहे.
हम्म,
एक एक नेरड सोडणार आहे.
ह्या थोडंसं आंबट हा, आंबट आहे, याच्यापेक्षा गोड पण असतात. अजून आपण काढूया पुढे पण आपण गावतील आहेत. आणि मुख्य गोष्ट म्हणजे ह्या नेरडापासून ना एकतर आमटी बनव गावता, म्हणजे सार बनव गावता, नाहीतर मग ह्याची पोळी पण करू गावता आणि सरबत पण करू गावता. तर आता आपण जर जास्त आपणाक नेरडा गावली तर सार किंवा पोळी बनवतो.
तर अशा प्रकारचा नेरड असता बघू शकताय तुम्ही. आणि करणला पण गावला. मी आता काठी मारून काढलंय.
ही ही जाडी.
हम्म. कसा गोडा काय आंबटा?
हम्म. जास्त पण आंबट नाही.
हम्म.
मस्त.
माका पण ह्या गावाला आणि म्हैशाकडे या का
माझ्या वक.
म्हैशा गोळा करता आणि वरती लागली आहेत घशी आहेत भरपूर, पण चढोक काय चान्स नाही, त्यामुळे काठीनं काढतो. तर आता एक झाड गावला, म्हणजे आता आम्ही ज्या यांनी काट्याने पाडी उतर त्याच झाडावरती भरपूर लागली आहेत. आता मी आपण त्या झाडावरती चढतोय आणि म्हैशा आणि करण ऑलरेडी चढलेलो. हा माका वाटतं आता माका डॉक्टरकडे जायचं लागतला, कारण एवढी नेरडा बघितलं की मी खुळावतलाय आता बघूनच. भरपूर नेरडा लागली आहेत ह्या झाडावर, टिक्कीवरती चढलंय.
आता मी पण इला.
ही बघा पूर्ण नेरडाच भरली आहेत सगळी. काय नेरडा आहेत एकदम भरली आहेत हे बघा.
माका थोडी काढतस काय कुणाला?
आता म्हैशा म्हणता की माका पण काढून दे थोडीशी.
मीठ ठीक आहे.
हा
चढणार नाही वर? मीठ लावून खाताय का?
माका दिसर येवचा.
कित्या कित्या रे
हा माका काढूचे
रिस्की आहे यात झाड बघ एवढा. हा
सो मी चढते बरोबर.
एवढी नेरडा गावली आहेत आपणाक, आणि करणला आणि म्हैशा गावली ती वेगळी, ही माका गावली. त्या बाजूक पण भरपूर लागली आहेत त्या टिक्कीवर. आता मी चढतोय त्याच्यावर आणि ह्या झाडावर चढणं जरा रिस्की आहे, तरी पण आपण चढूया. आता त्या फांदीवरती चढलंय मी आणि पाय अडकतंय, पायाक लॉक केलंय. आता काढूक सुरुवात करूया. भरपूर नेरडा आहेत खरंच. माका वाटतं ही माझी पिशवी भरतली आहेच. पहिल्या सुरुवाती काय वाटलेलं माहिती आहे, गेळ्याक जेव्हा गेलो तर तेव्हा असं वाटलेलं की म्हणजे आजचो प्लॅन वेस्ट झालो, म्हणजे पेट्रोल फुकट गेला आणि आजचो व्हिडिओ पण कचऱ्यात गेल्यासारखं वाटलेलं. पण हयल्यानंतर रस्त्यावर दिसली, मग आम्ही लाकडांना मारलं, थोडीशी पडली आणि नंतर मग मुळात जाऊन बघतो तर भरपूर नेरडा गावली. कार्तिक खाली पडतात बघ, ती गोळा करा.
करण त्या फांदीवर हा, तो बघा थंय दिसता हा त्या फांदीवर, आणि महिषा ह्या फांदीवर समोरच्या खाली. एक पिशवी भर गावली माका नेरडा, बघू शकताय खाली करण घेऊन गेला. तर तेवढी नेरडा गावली आहेत. आता आम्ही दुसऱ्या झाडावरती जातो, ह्या झाडावर उतरतोय आता, दुसरीकडे जाऊया आणि नंतर मग थंय पण आपण भरपूर नेरडा काढूया. तर आता आम्ही दुसऱ्या झाडावर इलो आणि महिषा आणि करण दोघं जण चढले आहेत झाडावरती, ह्या बाजूक चढले आहेत आणि कार्तिक आणि मी खाली थांबलो. आता हे किती काढतात बघूया. या फांदीवर पण भरपूर लागलेली आहेत, या झाडावर खूप लागली आहेत नेरडा, अशी खालनं दिसणार नाही. आता त्यांनी काढून आणली आणि दाखवते मी तुमका. तर महिषा केवढी नेरडा गावली आहेत, ही सगळीच नाही रे,
हम्म अजून आहेत की थोडी.
अजून आहेत हां.
कार्तिकाकडे दिलंय.
आणि ही कार्तिकला गावली आहेत, कार्तिकची. आणि ही आता करणने काढल्या ना एवढी, ही आता काढल्या ना आणि त्या पिशवीत आहेत ती वेगळी,
थांबा पाहिजे.
ही भरपूर गावली बघा. तर आता आम्ही थोड्या वेळाने घराकडे जातलो आणि घराकडे गेल्यावरती या नेरडाची रेसिपी बनवतलो, म्हणजेच पोळी बनव किंवा याचं सार बनवतलो. तर नक्कीच तो पण ब्लॉग बघा. आ, दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुमका बघू गावात. आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. आणि
आजचा व्लॉग जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.
लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.
आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.
Bye bye.
Bye bye.